आप बोला भूमिका काय असणार आमची भूमिका अशी आहे की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याचबरोबर प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं बारा तारखेला जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन होतं की वीस तारखेपासून आम्हाला विचारण्यासाठी आपल्याला बोलवावं पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही त्यामुळं आम्ही काल सांगली मुंबई येथे गेलो होतो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला त्यामुळे ते गेले गेलेत पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी विचार व्यक्त करतो आहे की आमची भेटावी वे अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्यपक्षांच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील मा जे एक लाख वीस हजारहून अधिक मुलं कामावरती आहेत तर त्या मुलाला आता घराला वेळ संपत आलेला आहे अठ्ठावीस तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जे एक लाख वीस हजार विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत कोणाची बारा तारखेला कार्यकाळ संपलेला आहे कोणाचा दहा तारखेला का संपलेला आहे कोणाचा पंधराला कोणाचा अठराला कोणाचा वीसला या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का या मुलाचा कुठंतरी विचार होणार का ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळी सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू पण ते आंदोलन कुठं बदल करू इथं सांगलीपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील प्रांत ऑफिस असेल तहसीलदार ऑफिस असेल त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील काढणार आहोत त्या ठिकाणी अमर उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना जवळपर्यंत हा न्याय भेटत नाही फक्त आम्ही वीस तारखेपासून शांत सही टाकला होता की कुठंतरी न्याय मिळेल हक्क मिळेल आणि आमचा कुठंतरी विचार होईल पण प्रशासकाच्या माध्यमातून असं कुठेही काय दिसत नाही शासनाच्या माध्यमातून कुठेही असं दिसत नाही त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की ह्या मुलांचा विचार करा की जेणेकरून हे तुमचे घरामध्ये फोटो लावतील अशा पद्धतीची भूमिका या मुलांची आहे यांना उघड्यावरती न सोडता ठिकाणी यांना काम मुदत वाढ मिळावी त्यांना पगार नगोज्यास मुदत वाढ मिळावी आणि ते जर न झाल्यास किंवा त्या पद्धतीनं झाल्यास आम्ही उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा विचार ह्या माध्यमातून देतोय मग सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर नांदेड धुळे जळगाव अमळनेर त्यानंतर गडचिरोली आहे यवतमाळ आहे बाकी जेवढे जिल्ह्यात छत्तीस आहेत त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जण वेगवेगळ्या माध्यमातून सोलापूर असतील अशा अनेक भागात हे मुख्यमंत्री आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार चार हजार पाच पाच हजार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पाच हजार आसपास मुलं आहेत एवढ्या मोठ्या संख्येने मुलं ही रस्त्यावरती उतरतील तेव्हा प्रशासकांना जागेल की जेणेकरून ह्या माणसांना न्याय भेटणं गरजेचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी आज देखील एक दंगा केला होता आणि त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोललेला आहे की त्या ठिकाणी सांगितले की आम्ही सकारात्मक आहोत तुमची मुदत वाढ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत मग आम्हाला अशी विनंती आहे मिस्ताल तोंडी आश्वासन नको आहे तोंडी आश्वासनची आम्हाला परिस्थिती नको आहे आम्हाला विनंती आहे तुम्ही मायबाप आहात आणि शांत पद्धतीनं आम्ही कुठल्याही पद्धतीनं सरकारच्या विरोधामध्ये भूमिका न ठेवता त्यांचा जयघोष करणार आहे मुख्यमंत्री साहेब की जय एकनाथ शिंदे साहेब की जय देवेंद्र फडणवीस साहेब की जय अशा पद्धतीची भूमिका ठेवून आम्ही आंदोलन कर आमच्या अंगात मध्ये भांडणं करण्याची वाद करण्याची दंगा करण्याची ताकद आमच्या अंगामध्ये नाही सरकारच्या विरोधामध्ये जाऊन ह्या मुलांच्या वरती केसेस पडल्या तर त्यांचं आयुष्य संपुष्टामध्ये येईल अशा पद्धतीची भूमिका आम्ही जर तुमचा जयघोष करत असेल तुमच्या नावाचे गळ्यामध्ये पोटू घालून आम्ही जर फिरत असेल तुमच्या नावाचे आम्ही जयघोष करत असेल तुमच्या नावाने गुणगान गात असेल तर मला सांगा तुम्ही आम्हाला गॅसेस टाकू शकणार नाही तुम्ही आम आमच्या आंदोलनावरती कुठल्याही पद्धतीचे प्रशासक आम्ही हिंसक कुठल्याही पद्धतीने करणार नाही आम्ही प्रामाणिकपणे फक्त आणि पोट तरीखेने आम्हाला भूक लागले आम्हाला तुम्ही न्याय द्या आम्हाला तुम्ही जेवण द्या अशा पद्धती काल दोन दिवस आम्ही मुक मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये होतो त्यानंतर आम्ही सांगलीमधून आज पत्रकार परिषद घेतोय की एवढंच की आम्हाला एकच सांगायचं आहे सा पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून ते मंत्रिमंडळाचे जे मार् मार्च महिन्यामध्ये तीन तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे तर त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री संत मुख्यमंत्री वा कार्य अंतर्गत या ठिकाणी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे सांगलीमध्ये देखील आम्ही कलेक्टर ऑफिस बशी आंदोलन करणार आहोत एक दिवशी लाक्षणिक आंदोलन करणार आहोत आणि अशाच पद्धतीचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जे विधान आमदार आहेत प्रतिनिधी आहेत दे, त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत की लक्षवेधी ज्या मंत्रालयामध्ये आहेत प्रत्येक जिल्ह्यामधल्या ह्या तरुण मुलाच्या आईबापाने मुलासनाने प्रत्येक नातेवाईकाने माझा मुलगा मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षणच्या अंतर्गत कामाला लागलेला आहे ला त्या ला। ठिकाणी काम करतो आहे ज्याने भाकर दिली ज्याची भाकर खावी ती चाकरी करावी हे एक मन आहे आज लाडक्या बहिणीने जसं तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या भावाने देखील मतदान केलेलं आहे की माझ्या मुलाला कुठेतरी भाकरी अर्धी भाकर मिळालेली आहे माझी विनंती आहे माझी विनंती आहे सरकारला की त्या आशेने त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे त्यांच्या आशेवरती दुर्दशा करू नका आणि जर हे जर मान्य नाही झालं तर आम्ही ह्या मुलांना न्याय मिळत नाही तोरपतूर अमरण उपोषण करण्याचा देखील विचार आम्ही ह्या माध्यमातून देतो